Arogya Jagruti.
नमस्कार मित्रांनो, आपण बघा आता Arogya Jagruti. Arogya Jagruti आपल्या दारी न राही कोणी उपचाराअभावी, हाच आम्हा सर्वांचा ध्यास असून आज आपण एका विशिष्ट आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, आरोग्याच्या संदर्भात सर्वच रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक सध्याला खूपच गंभीरतेमध्ये किंवा चिंतेमध्ये असून शासनाच्या योजनेअंतर्गत ज्या रुग्णालयात उपचार मिळायला पाहिजे त्या उपचारासाठी रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक अत्यंत त्रस्त आहे. आता याचे काही मुद्दे आम्ही आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. महात्मा ज्योतिबा फुले आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी व त्याचबरोबर धर्मदाय अंतर्गत रुग्णालयात उपचार, काही रुग्णालयात जाणून बुजून उपचार नाकारण्यात येत आहे असून रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक खूपच परेशान आणि धावपळ करताना दिसत आहे. मित्रांनो, काही रुग्णालयातर्फे काही मुद्दे रुग्णालयाला जे अडचणी येत आहेत त्याबद्दल आम्ही काही प्रशासनाच्या किंवा शासनाच्या त्याचबरोबर रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. जसं की शासनाने रुग्णालयाच्या वतीने सांगण्यात येते की शासनाने आम्ही ज्या रुग्णालयावर उपचार केलेले आहे, रुग्णावर उपचार केलेले आहे, त्या रुग्णाचे आजपर्यंत आमचे पैसे दिलेले नाही, म्हणून आम्ही उपचार देण्यास बंद केलेला आहे. आमच्या रुग्णालयात आता योजना बंद करण्यात आलेली आहे. मित्रो, योजना घेणे आणि बंद करणे हे वास्तविक संचालक यांचं एक स्वतःचं एक मत असतं, यावर काही शंका नाही. परंतु जेव्हा रुग्णालयाला योजना घ्यायची असते तेव्हा आपण सर्व पूर्तता करून योजना घेत असतो. तसंच जर आपल्याला योजना बंद करण्या करायची असेल तर प्रथम तुम्हाला शासनाची परवानगी किंवा शासनाला च्या निदर्शनात आणून देणे हे आपलं पण कर्तव्य आहे. यामुळे रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक हैराण होणार नाही. दुसरा मुद्दा आहे, रुग्णालयात उपचारासाठी त्या आजारावर त्या आजारासाठी उपचार देण्यास आमच्याकडे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नाही आहे, म्हणून आम्ही उपचार देत नाही.
तिसरा मुद्दा आहे, रुग्णालयाला पण काही मर्यादा असतात, जसे की तज्ज्ञ डॉक्टरांचा पगार असो किंवा कर्मचाऱ्याचा पगार असो, रुग्णालयाचे भाडे असो, हे त्यांच्या त्यांचं पण एक मर्यादा काही प्रमाणात मर्यादा असते, म्हणून आम्ही ही योजना देण्यास बंद केलेली आहे. त्याचबरोबर रुग्णालयांना आता योजना परवडत नाही म्हणून आम्ही योजना बंद केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत आम्ही उपचार करत नसून सरळच आपण रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकांना सांगत असतो. परंतु हे रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकांना न सांगता जर आपण कायदेशीर किंवा रीतसीर आपण प्रशासन किंवा जे संबंधित अधिकारी असेल यांच्या निदर्शनास आणून आणि त्या जसं आपण योजना आल्यानंतर प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न करतो आणि देतो असतो, कारण लोकांना माहिती होणं गरजेचं आहे. तसेच जर आपल्याला योजना बंद करायची असेल किंवा आपल्याला परवडत नसेल तर त्याकरता आपण रीतसीर जसं प्रसि तुम्ही प्रेस घेत असता तसे प्रेस घेऊन जर तुम्ही त्याची प्र प्रसिद्धी केली तर रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईकाला पण कळेल आणि तुमच्या रुग्णालयात येण्यासाठी ते आपल्या ह्या रुग्णालयात उपचार मिळत नाही म्हणून ते येणार नाही आणि त्यांची पिळवणूक किंवा अडवणूक होणार नाही, हे पण आपण संचालकांनी लक्षात घेण्याची गरजे गरज आहे. नातेवाईक काही रुग्णाचे संचालकाच्या मते त्यांच्या मते असं आहे की काही उपचार देण्यासाठी काही आजारामध्ये शासनाने पॅकेज खूपच कमी प्रमाणात करून दिलेले आहे. हो मित्रांनो, आम्हाला कळतं आहे की मी कारण रुग्णालयाला पण खूप खर्च येत असतो, तज्ज्ञ डॉक्टरांना पण खर पैसे द्यावं लागतात, कर्मचारी पण वाढून लागतं, व्यवस्थित त्यांना ट्रीटमेंट द्यावं लागतं, औषधी लागतात, बराच काही खर्च असतो. पण परवडत नाही आहे म्हणून ती त्या आजाराला उपचार देणं हे चुकीचं आहे. जर आपल्याला योजना परवडत नसेल तर सरळ शासनाशी संपर्क करून त्यांना रीतसर सांगायचं की आम्हाला योजना नको आहे. काही रुग्णालय करता येत असेल आणि काही रुग्णालयात योजनाचा पुरेपूर रुग्णांना फायदा मिळत असतो, ते पण रुग्णालय खूप चांगल्या पद्धतीने रुग्णाला उपचार देत आहे. मग काही रुग्णाला परवडत आहे, काही रुग्णाला परवडत नाही, असं का हे काही कळायला मार्ग मिळत नाही. आम्ही अशी पण रुग्णालय बघितलं की एक पैसा न घेता पूर्ण उपचार मोफत दिला जातो, मग त्या रुग्णालयाला कसं परवडतं हे पण आपल्याला बघणं गरजेचे आहे. आता आम्ही शॉर्टमध्ये तुम्हाला आजच्या एपिसोडमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वात महत्त्वाचं की माननीय मुख्यमंत्री, माननीय आरोग्यमंत्री, ध माननीय धर्मदाय आयुक्त त्याचबरोबर माननीय ओमप्रकाश शेटे जे आयुष्मान भारतचे प्रमुख असून आज आयुष्मान भारतचा सर्वत्र गाजावाजा होऊन सर्व लोकांना पाच लाखापर्यंत उपचार मिळेल असं आपण प्रशासन प्रयत्न करत आहे आणि खूप चांगलं ही योजना आहे आणि लोकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यायला पाहिजे. परंतु काही रुग्णालयामध्ये ह्या योजनेचा आतापर्यंत एकही रुग्णावर उपचार केलेले नाही. तर आता आपण या ह्या सर्व मान्यवरांनी ह्या ज्या योजना देण्यास टाळाटाळ आहे अशा रुग्णालयावर कडक कारवाई करणं गरजेचं आहे किंवा त्या रुग्णालयाला कोणत्या अडचणी येत आहे का त्यांचं जे अर्थ जे त्यांचं फंड रिलीज होत नाही आहे, कै कोणत्या कारणानं त्यांना पैसे दिल्या जात नाही आहे, त्यांचे पैसे का थांबवले जात आहे याच्यावर गंभीरतेने विचार करणं गरजेचं आहे. आरोग्य हीच खरी संपत्ती आपण बोलतो, खूप चांगल्या सर्वांच्या तोंडून ऐकायला खूप चांगलं वाटतं आहे आणि योग्य दिसतं पण आहे, परंतु वस्तुस्थिती सध्याला आपण स्वतः आरोग्य क्षेत्राशी निगडीत जे पण मान्यवर किंवा मंत्री महोदय यावर लक्ष देण्याची गरज आहे. ऑनलाईन बजाज रुग्णालयामध्ये एक अचानक अचानक तिथे योजना सर्वच योजना बंद करण्यात आली आहे असे रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकाला सांगण्यात येत असून रुग्णाची खूप धावपळ आणि विनाकारण आर्थिक पिळवणूक होत आहे असं त्यांच्या रुग्णाच्या नातेवाईकांना कडनं बोललं जात आहे. मित्र हो, शासनाची यो योजना ॲप्रुव्हल घ्यावं लागतं, ॲप्रुव्हल आल्यानंतर त्या योजनेचा लाभ दिला जातो हे पण आपल्याला माहीत असतं. परंतु आज कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये काही रुग्णाच्या रुग्णांनी रुग्णाच्या नातेवाईकांनी आमच्या कार्यालयात संपर्क साधलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सर आमच्या अप्रुव्हल पण आला होता, आमचा अप्रुव्हल कॅन्सल करून म्हणजे अप्रुव्हलला न मा न जुमानता त्यांनी ते कॅन्सल करून उपचार देण्यास मनाई केलेली आहे आणि रुग्ण आता जाणार कुठे हा खूप मोठा प्रश्न आहे. आता काही रुग्णालय I C यूमध्ये आहे, काही रुग्णालयाचे ब्रेन हॅमरेज झालेलं आहे, काही रुग्णालयाच्या किडनीचं प्रॉब्लेम आहे, मोठमोठे असे आजार आहे ज्यांना सध्याला I C यूमध्ये आहे, व्हेंटिलेटरवर आहे. अशा रुग्णालयाला अशा वेळेस हलवणं खूपच मुश्किल असतं आणि तज्ज्ञ डॉक्टर पण सांगतात का भाई अशा रुग्णालयाला व्हेंटिलेटर काढणं खूप धोकादायक असतं. मग आता रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकाला प्रश्न पडतो की आता उपचार करायचा कसा? शासनाच्या योजनासाठी आपण तिथं ॲडमिट झालेलो आहोत, त्या रुग्णालयामध्ये खूप चांगल्या सुविधा आहे, त्यामुळे लोकांच्या लोकांना प्रसिद्धीच्या माध्यमातून त्यांना माहिती पडलेलं की इथं सर्व प्रकारच्या योजना आम्हाला मिळत असतात. पण आज अशी वस्तुस्थिती आल्यामुळे या याच्यावर तोडगा काढण्यासाठी माननीय रुग्णालयाचे संचालक असो किंवा तज्ज्ञ डॉक्टर असो, त्याचबरोबर जे कर्मचारी असो किंवा महात्मा ज्योतिबा फुले जन जन आरोग्य योजनेचे अधिकारी असो, जिल्हा कॉर्डिनेटर असो असो किंवा शहरावर जे नियंत्रण करत जिल्हा मान्य जिल्हा अधिकारी असो, यांनी यावर वेळीच लक्ष देण्याची गरज आहे. नसता रुग्णालयाची बदनामी पण होणार आहे हे आम्हाला पण कळत आहे. परंतु बदनामी न करता यावर कुठे तरी कुठं आपल्याला तोडगा काढणं गरजेचं आहे. म-, पुन्हा एकदा सर्व रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकांना तसंच सर्वच नागरिक जनतेकडनं आपल्याला आग्रहाचे एक विनंती आहे की ह्या प्रश्नावर तात्काळ योजना सुरू करून रुग्णालयाचे काही जर आर्थिक त्यांच्या निधी किंवा त्यांचे पैसे काही शासनाकडे प्रलंबित असेल तर ते तात्काळ देऊन ह्या रुग्णालयांना रुग्णालयात रुग्णांना पूर्व उपचार देण्यासाठी परवानगी संचालकांनी द्यावी. नाहीतर रुग्णाचं काही काही रुग्णाचे जीव पण जाऊ शकतो हे आपण बघत असतो. परंतु आज आम्हाला बोलण्यासाठी खूप आज पुढे आहे, परंतु आज रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईकडे नातेवाईक ही तक्रार देण्यास पुढे येत नाही, कारण त्यांना माहीत असतं की आपलं रुग्ण हा रुग्णालयात ॲडमिट असून आता अशा स्थितीत रुग्ण हलवणं खूपच मुश्किल आहे. तर मग आता पैसा आणायचा कुठून? कोणी घर विकत आहे, कोणी जमीन विकत आहे, कोणी आपल्या सोनं विकत आहे, असे ते रुग्णासाठी वाचवण्यासाठी ते रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक प्रयत्न करत असतात. पण आपल्या आपणही माणुसकी या नात्याने संचालकांनी या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा काढणं गरजेचं आहे.
मी लिंबाजी धारबा जल्लारे, राहणार परभणी. मी काल अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कमल नयन बजाज येथे माझा इलाज चालू आहे. मला कॅन्सर सांगितलं आहे. तर तिथे जन महात्मा फुले जन आरोग्य योजना याच्यामध्ये माझा इलाज चालू आहे. अठ्ठावीस तारखेला त्यांनी सांगितले की योजना बंद झाली आहे. तरी ही योजना अचानक का बंद केली विचारले तर त्यांनी सांगितले शासनाकडे पैसे थकीत आहेत, बिल बाकी आहे. तर सहा केमो सांगितले होते, चार झाले, दोन बाकी आहेत. तर प्रत्येक केमोला दहा हजार रुपये असे सांगण्यात आले. सहा केमोनंतर ऑपरेशन मानेचं करणार आहेत. तर हा खर्च खूप महाग आहे. जन आरोग्य महात्मा फुले जन आरोग्य योजनेत गोरगरीब लाभ घेत होते, तेही बंद झाला आहे. तर ही योजना सरकारने चालू करून आम आम्हा गोरगरिबांचा फायदा घेता यावा. हे अपंग आहे मी पंचेचाळीस टक्के. तर ही योजना बंद झाल्यामुळे मला काम नाही, धंदा नाही, गरीब परिस्थिती. काय पुढं इलाज कसा करायचा आणि कुठे करायचा?
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।